नमस्कार मित्रांनो, परत आपण एकदा गेलो होतो बेनाडी येथे बैलगाडी शर्यत बघण्यासाठी. बक्षीस होतं 1 लाख रुपये.
आजच्या मैदानाचा प्रमुख आकर्षण आपल्याला दिसते मित्रांनो, तो म्हणजे हिंदकेसरी हरण्या. प्रत्येक मैदानाला येणाऱ्यांची एकच इच्छा असते की हरण्या मैदानाला बघायचं आपल्याला. हेच ते हरण्या बैल आपल्याला समोर दिसत आहे. हा जनरलचा आज प्रमुख आकर्षण आहे मित्रांनो.
त्यानंतर आपल्याला जे दिसतंय ते हेलिकॉप्टर पाहिजे. बाळूदादा हजारेंचा असलेला हा बैल हेलिकॉप्टर पाहिजे, हा पण जनरल गटामध्ये आज पळणार आहे.
मित्रांनो, आपल्यासमोर दिसते ते सांगोला राजा आणि बुलेट छप्या, गाडीवान बंडाभाऊ खिलारे. ही गाडी जनरलला पळणार आहे मित्रांनो.
बेनाडी 1 लाख मैदान गट पहिला गट होता आदत गट. आदत गटामध्ये एकूण 14 गाड्या नोंद होत्या. सुटल्या बघा गाड्या. गाड्या परतल्या बघा मित्रांनो. आदत दुसऱ्या गटामध्ये वन साईड पहिली गाडी आल्या बघा. अंतर टाकून 1 नंबर आहेत बंडाभाऊ खिलारे, पाठोपाठ दुसरी गाडी आहे पैलवान दत्ता आणि तिसरी गाडी आहे अवधूत दुबल. असे हे आदत गटाचा निकाल. 2 नंबरचा गट होता घोडाबैल. घोडाबैल आता पट्ट्यावरून निघाल्या बघा मित्रांनो. अतिशय चुरशीचा हा सामना होता. एकूण 26 गाड्या नोंद होत्या घोडाबैल या गटामध्ये. घोडाबैलचा निकाल सांगतो मित्रांनो. 1 नंबर बंडा नाईक रुई, 2 नंबर शिवराज मंडले आणि 3 नंबर आहेत पोपट बंडे यांची गाडी 3 झाली. यानंतरचा गट होता एक जनरल घोडा व एक नवतर घोडागाडी. या घोडागाडीचा निकाल सांगतो मित्रांनो. 1 नंबर लगमान लाट, 2 नंबर आहे सचिन पाटील चंदूर आणि 3 नंबरला निघाली सांगलीवाडी मंगल. यानंतरचा गट होता ब गट जनरल बैलगाडी. मित्रांनो, आपल्यासमोर जे दृश्य दिसते ते ब गटाच्या सर्व गाड्या आहेत. खूप साऱ्या गाड्या या गटामध्ये होत्या आणि आपल्याला आता क्षण दिसतोय की पट्ट्यावरून निघतेल्या या गाड्या. काही क्षणातच आपल्यासमोर हे दृश्य दिसणार आहे मित्रांनो की पट्ट्यावरून गाड्या निघाल्या बघा. ब गटाच्या गाड्या जितक्या वेगाने गेल्या होत्या तितक्याच वेगाने परत पण आल्या. मित्रांनो, आता आपल्याला ब गटाचा निकाल सांगतोय. 1 नंबर बंडा सिद्धेवाडी, 2 नंबर अनिल मगदूम भिलवडी आणि 3 नंबर अक्षय सावळज अशा ह्या ब गटाचा निकाल आहे मित्रांनो. ब गट बैलगाडी झाल्यानंतर मैदान होतं जनरल घोडागाडी.
मित्रांनो, घोडागाडीचा मी निकाल सांगतोय आपल्याला. 1 नंबर झाले प्रकाश गाडेकर कागल, 2 नंबर झाले गेनवांना, 3 नंबर आणि 4 नंबरमध्ये थोडा क्रॉस होतो, त्यामुळे आपल्याला तो निकाल कळाला नाही. जनरल घोडागाडी झाल्यानंतर आतुरता होती ह्या 1 लाखाचा मानकरी कोण होणार, म्हणजेच जनरल बैलगाडी या गटाकडे. जनरलच्या गाड्या झोपून येत होतं बघा मित्रांनो. आपल्यासमोर दिसते हिंदकेसरी हरण्या, गाडीवान संजूदादा आगळगावकर आणि संदीप झिंजे. सांगोला राजा आणि बुलेट छब्या, गाडीवान बंडाभाऊ खिलारे. सगळ्यांना जी आतुरता होती 1 लाखाचा मानकरी कोण होणार, या गाड्या निघाल्या बघा मित्रांनो. सगळ्या गाड्या चुरशीने एका गट्ट्यामधून निघाल्या होत्या. 1 लाखाचा मानकरी ठरला आहे सांगोला राजा आणि बुलेट छब्या, गाडीवान बंडाभाऊ खिलारे यांची गाडी 1 झाली आहे. 2 नंबरला झाली आहे हिंदकेसरी हरण्या आणि त्याचबरोबर 3 नंबरचा मानकरी ठरला आहे हेलिकॉप्टर बैजा.